विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 204 वा पाहणार आहोत. ओके, क्लास सुरू करण्यासाठी वेळ झालेला आहे. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये आपण <clears throat> class घेणार आहोत. यापूर्वीचे आपण 203 उतारे आणि त्याचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या चॅनलवर पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला, सई यस म्हणताय, प्रणव यस, ओके, डुबुकवाड यस म्हणत आहे, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चला एकाने यस म्हटलं तर चालतं. आता उतारा क्रमांक 204 वा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. उतारा थोडासा वेगळा आहे, थोडा मोठा आहे, परंतु अतिशय उपयुक्त असा हा उतारा आपण या ठिकाणी घेत आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, लघुलेखन शिकण्यासाठी उतार्याच्या शेवटी कोणते कारण दिले आहे? आता लघुलेखन म्हणजे काय, ते का शिकायचं, त्याचं कारण काय, हे सगळं उतारा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. परंतु आपण आता फक्त प्रश्न आणि पर्याय वाचणार आहोत, ते डोक्यात ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चटकन, अचूक, कमीत कमी वेळात मिळणार आहे. पर्याय आहेत, लघुलेखनात भरपूर स्पर्धा आहे म्हणून, बी लघुलेखनात स्पर्धा कमी आहे, सी लघुलेखनात स्पर्धा वाढवावी आणि डी तरुण पिढीने यावे. लघुलेखन शिकण्याचे कारण विचारलेलं आहे, बघूया आपण नंतर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, स्पर्धा कमी आहे, पुढे डॅश दिलेला आहे. पर्याय ए लेखन स्पर्धेत, बी शासकीय नोकरीमध्ये, सी लघुलेखन कलेमध्ये आणि डी इतर विषयात. उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला समजणार आहेच.
पुढचा प्रश्न, आजकाल कोणती गोष्ट दुरापास्त होत चाललेली आहे? आता दुरापास्त म्हणजे काय याचा स्पष्टीकरण उतारा वाचतेवेळी आपण देणार आहोत. पर्याय आहेत शासकीय नोकरीमध्ये मार्गदर्शक मिळणे, बी चित्रकला स्पर्धेत मार्गदर्शक मिळणे, सी लघुलेखन कलेमध्ये मार्गदर्शक मिळणे आणि डी यापैकी नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 4, विद्यार्थी या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? उतारात झालेला आहे. थोडंसं प्रिंट मिस्टेक लक्षात ठेवा चला. विद्यार्थी या शब्द अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? मुलगा, मार्गदर्शक, उच्च अधिकारी आणि शिष्य. पुढे पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, लघुलेखनाची कला सुप्त होत चालली आहे. पर्याय ए, कारण विचारलेलं आहे पुढे, डॅश दिलेला आहे, याचा अर्थ कारण. लघुलेखनाची कला सुप्त होत का चालली आहे? पर्याय ए, उत्तम लघुलेखकाला स्वीय सहाय्यक पद मिळाल्यानंतर, बी उत्तम लघुलेखकाला उच्च अधिकारी पद मिळाल्यानंतर, सी फक्त पर्याय ए बरोबर आणि डी पर्याय ए आणि बी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत, त्यांचे पर्याय पण वाचलेले आहेत. बऱ्याचशा प्रश्नांचं उत्तर तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु योग्य अचूक उत्तर शोधण्यासाठी आता आपल्याला काळजीपूर्वक उतारा वाचावा लागणार आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके. लघुलेखनासाठी उत्तम शिक्षक अथवा मार्गदर्शन मिळणे आजकाल दुरापास्त होत चाललेले आहे. आता लघुलेखन, शॉर्ट लेखन, शॉर्ट रायटिंग ज्याला म्हणतो आपण, त्यासाठी एखादा शिक्षक, उत्तम चांगला शिक्षक किंवा मार्गदर्शक किंवा मार्गदर्शन सुद्धा मिळणं आजकाल दुरापास्त होत चाललेले आहे. दुरापास्त म्हणजे कमी होत चाललेलं आहे किंवा ते नाहीसे होत चाललेलं आहे, ते मिळणे शक्य नाही. याचे मुख्य कारण म्हणजे काय, तर इतर विषयातील शिक्षक त्यांच्या विषयात निष्णांत झाल्यानंतर म्हणजे पारंगत झाल्यानंतर ते ज्ञान अखंडपणे त्यांच्या शिष्यांना देत राहतात. पहा, हे उत्तम लघुलेखनाचं दुरापास्त होणे किंवा मार्गदर्शक न मिळणे याचे कारण काय सांगितलेले आहे की इतर विषयातील शिक्षक त्यांच्या विषयात निष्णात झाल्यानंतर ते ज्ञान अखंडपणे त्यांच्या शिष्यांना देत राहतात. परंतु उत्तम लघुलेखकाला स्वीय सहाय्यक, उच्च अधिकारी इत्यादी पदे प्राप्त झाल्यानंतर तो लघुलेखनात रस घेण्याचा होतो आणि ही कला त्याच्याबरोबरच लुप्त होते. पहा, खूप वेगळं कारण या ठिकाणी सांगितलेलं आहे.
इतर विषयातले शिक्षक काय करतात? मार्गदर्शक बनतात. ओके, इतर विद्यार्थ्यांना, शिष्यांना मार्गदर्शन करतात. परंतु लघुलेखनामध्ये काय होतं की स्वीय सहाय्यक किंवा उच्च अधिकारी पद मिळाल्यानंतर तो अधिकारी काय करतो की इतरांना मार्गदर्शन करत नाही. लघुलेखनात रस त्याचा म्हणजे आवड कमी होते आणि ही कला त्याच्याबरोबरच लुप्त होते, म्हणजे लघुलेखनाची शॉर्ट टायपिंगची कला. परंतु उत्तम मार्गदर्शकाला अभ्यासू विद्यार्थी मिळाल्यानंतर त्यांनी ही कला आत्मसात करून चांगल्या नोकऱ्या मिळवल्यानंतर होणारा आनंद अवर्णनीय असा असतो. पहा, उत्तम मार्गदर्शकाला, एखादा मार्गदर्शक आहे, शिक्षक आहे, त्यांना जर विद्यार्थी शिष्य जर चांगला मिळाला तर त्यांनी ही कला आत्मसात करून, म्हणजे कोणती कला? लघुलेखनाची कला आत्मसात करून चांगल्या नोकऱ्या मिळाल्यानंतर होणारा आनंद हा अवर्णनीय असतो, म्हणजे खूप मोठा आनंद असतो. प्रशिक्षित लघुलेखकाचे वेतन उच्च दर्जाचे असते. पहा, लघुलेखनामध्ये उच्च दर्जाचं प्रशिक्षण जर घेतलं तर त्याचं वेतन सुद्धा, पगार सुद्धा मोठा असतो. स्पर्धा कमी असल्याने लघुलेखनाच्या कलेकडे तरुण पिढीने अवश्य लक्ष द्यावे. पहा, या उत्तरात शेवटी काय सांगितलेलं आहे की लघुलेखन कलेमध्ये स्पर्धा कमी आहे, तिकडे लोक जास्त जात नाहीत आणि म्हणून लघुलेखनाच्या कलेकडे तरुण पिढीने यावे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. अगदी सोपा परंतु थोडासा मोठा उतारा होता. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. लघुलेखन शिकण्यासाठी उतार्याच्या शेवटी कोणते कारण दिले आहे? लघुलेखनात भरपूर स्पर्धा आहे, लघुलेखनात स्पर्धा कमी आहे, लघुलेखनात स्पर्धा वाढवावी, तरुण पिढीने यावे. लघुलेखन शिकण्यासाठी असं म्हटलेलं आहे. लघुलेखन शिकण्यासाठी उतार्याच्या शेवटी कारण काय दिलेले आहे? ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणतात. प्रणव, हिमानी, समर्थ, शिवानी, ओके, कृष्णा, सार्थक, हिमांशू, श्रेया, वृंदा, वेदांत, रिद्धी, सई, ऋतिका, शरयू, युवराज, सृष्टी, वेदिका, विराट. Very good. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. लघुलेखनात शिकण्यासाठी उतार्याच्या शेवटी कोणते कारण दिले आहे? लघुलेखनात भरपूर स्पर्धा आहे हे कारण आहे का? नाही. लघुलेखनासाठी लघुलेखनात स्पर्धा कमी आहे हे उत्तर होऊ शकतं. लघुलेखनात स्पर्धा वाढवावी हे कारण होणार नाही. तरुण पिढीने यावे हे आवाहन आहे, परंतु लघुलेखन शिकण्यासाठी योग्य कारण काय सांगितलेलं आहे? लघुलेखनात स्पर्धा कमी आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, स्पर्धा कमी आहे कुठे? पर्याय ए लेखन स्पर्धेत, शासकीय नोकरीमध्ये, लघुलेखन कलेमध्ये, डी इतर विषयात. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे.
चला शरयू, आराध्या, समर्थ, अक्षदा, अनुष्का, चला हिमांशू, कल्पेश, युवराज, समर्थ, हिमानी, चला सृष्टी, जान्हवी पवळे, विराट, समृद्धी, पडघन, चला प्रथमेश, समर्थ, वृंदा, आदित्य, प्रणव कदम, रिद्धी. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. स्पर्धा कमी आहे कुठे? लेखन स्पर्धेमध्ये नाही, शासकीय नोकऱ्यामध्ये नाही, तर लघु लेखन स्पर्धेमध्ये, कलेमध्ये किंवा इतर विषयात नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न पुढचा विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, आजकाल कोणती गोष्ट दुरापास्त होत चाललेली आहे? म्हणजे प्रमाण कमी होत जाणे, दुरापास्त होणे, नष्ट होणे, नाहीसे होणे, दुरापास्त होण्याचा अर्थ. पर्याय क्रमांक ए शासकीय नोकरीमध्ये मार्गदर्शक मिळणे, बी चित्रकला स्पर्धेत मार्गदर्शक मिळणे, सी लघुलेखन कलेमध्ये मार्गदर्शक मिळणे आणि डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर. शरयू, समर्थ, प्रणव, ओके, नयनेश, आयुष, सृष्टी, ज्ञानेश्वरी, युवराज, जान्हवी, प्राची, अंकुर, अनुष्का, वेदांत, अक्षदा जाधव, सार्थक, किशोरी, शिवम, रिद्धी, समृद्धी, सोहम, चला हिमांशू, सई गडाख, प्रथमेश, शरयू, भाग्यश्री, कल्पेश, कृष्णा, माही, जयराम, अभिलाषा, तन्वी. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. पहा, आजकाल कोणती गोष्ट दुरापास होत चाललेली आहे? शासकीय नोकरीमध्ये मार्गदर्शक मिळणे नाही, चित्रकला स्पर्धेत मार्गदर्शक मिळणे उतारात तसं सांगितलेलं नाही, लघुलेखन कलेमध्ये मार्गदर्शक मिळणे ही गोष्ट आता दुरापास्त होत चाललेली आहे, यापैकी नाही हा पर्याय होत नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर थोडंसं वेगाने घेऊया. आज क्लास सुरू करण्यास थोडासा उशीर झालेला होता. प्रश्न चौथा, विद्यार्थी या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? उतार्यात असवाचा उतारात झालेला आहे. पर्याय ए मुलगा, बी मार्गदर्शक, सी उच्च अधिकारी, डी शिष्य. चला शरयू, ओके, प्राची, रिद्धी, जान्हवी, समर्थ, वेदांत, नयनेश, आराध्या, आयुष, सृष्टी, विराट, तन्वी, आदित्य. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी यश, प्राची, अभिलाषा, अथर्व, ओके, काही विद्यार्थी चौथीचे पण आहेत. ठीक आहे. विद्यार्थी या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? मुलगा नाही, मार्गदर्शक नाही, उच्च अधिकारी नाही, तर शिष्य या अर्थाचा शब्द. विद्यार्थी या अर्थाचा शब्द आलेला आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन.
प्रश्न पुढचा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न पाचवा काय आहे? लघु लेखनाची कला लुप्त होत चाललेली आहे, नष्ट होत जाणे. लघु लेखनाची कला लुप्त होत चाललेली आहे. पर्याय पुढे डॅश डॅश दिलेला आहे, याचा अर्थ कारण विचारलेला आहे. पर्याय ए, उत्तम लघुलेखकाला स्वीय सहाय्यक पद मिळाल्यानंतर. बी, उत्तम लघुलेखकाला उच्च अधिकारी पद मिळाल्यानंतर. डी, सी फक्त पर्याय ए आणि डी पर्याय ए आणि बी बरोबर. चला वेदिका, ओके बेटा. चला अभिलाषा, समर्थ, प्रणव, युवराज, प्राची, ईश्वरी, श्रेया, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहे. Kalpesh, okay, Vedant, Janhavi, Aditya, Atharva, okay, Soham, Samarth, Virat, Vrinda, Shivam, Jairam, Dnyaneshwari, Prathamesh, okay, Riddhi, Mahi, Tanmay, Sai, Nainesh. चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडत आहेत. लघुलेखनाची कला लुप्त होत चाललेली आहे, कारण उत्तम लघुलेखकाला स्वीय सहाय्यक पद मिळाल्यानंतर हे उत्तर होऊ शकतं. परंतु दुसरा पुढचा पर्याय पण वाचणं आवश्यक आहे. उत्तम लघुलेखकाला उच्च अधिकारी पद मिळाल्यानंतर सुद्धा लघुलेखनाची कला लुप्त होत चाललेली आहे असं उत्तरात सांगितलेलं आहे. फक्त पर्याय ए बरोबर होईल का नाही? पर्याय ए आणि बी बरोबर आहे, म्हणजे ए आणि बी हे दोनच पर्याय आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा क्रमांक 204 वा अगदी सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरणासह उत्तरे घेतलेली आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा उतारा चांगला समजला असेल. ओके, समर्थ काय म्हणते, 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे सही. ओके, काही विद्यार्थ्यांचे 5 पैकी 5, 5 पैकी 4 असे उत्तरे आलेले आहेत. हरकत नाही, उत्तरे चुकले असतील तर हरकत नाही, परंतु दुरुस्त करून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा, हा व्हिडिओ माझं शिकवण तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. ज्या नवीन नवीन सराव चाचण्या आहेत त्या चाचण्या सोडवत चला. ग्रुपवर आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा काही चाचण्या, एकत्र चाचण्याची सुद्धा लिंक मी या ठिकाणी देत आहे. तुम्ही सोडवा, इतर विद्यार्थ्यांनाही पाठवा, कारण हे अगदी मोफत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye.